नमस्कार मंडळींनो, तर अ, आम्ही चाललोय अ, अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला चाललोय. तर अ, खूप छान वातावरण झालंय, बघू शकता. तर वातावरण खूप छान आहे आणि आम्ही कोण कोण चाललोय, माझे मिस्टर चाललंय आणि आमच्या ताई चाललेल्या आहेत.
तोपर्यंत काही
ताई, कसं वाटतंय तुम्हाला?
हो, खूप छान.
आरू, आपण कुठं चाललोय?
स्वामींना.
कुठं? स्वामींना चाललोय आपण. तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय तुम्हाला?
बोला.
तुम्हाला?
बरं बरं वाटतंय, छान छान वाटतंय.
झाड आहेत इथं. आम्ही एका साईडला थांब, तर आम्ही म्हणलं थोडस लिंबू सरबत अ, पितोय.
का मिठाचं का गोड? गोड का?
हे बघा, हे बघा, आमची आरू पण थांबली आहे बघा लिंबू सरबत पिण्यासाठी.
ग्लास दुसरा दिलाय ना भैया? ग्लास दुसरा आहे ना?
नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये आलोय आम्ही. हॉटेलमध्ये थांबलोय एका ठिकाणी, अमराई म्हणून हॉटेल आहे, तर त्या हॉटेलमध्ये थांबलोय. तिथं खूप खेळायला वगैरे खूप छान आहे, लहान लेकरांना वगैरे खूप खेळायला छान आहे. ते बघा, आमची आरू खेळतीये, ती गाडीतून उतरल्याबरोबर खेळायला सुरुवात केली.
हे बघ, रिअल वाला आरो, रिअल वाले तिच्या जेव्हा बसली का तेच तिथं डक आहे.
ते डक डक आहे बघा.
होय, रिअल आहे.
रिअल वाला ते आहे.
म्हणजे चावलं
काय खाऊ?
तो तुम्हाला मी दाखवत.
गावातलंच नाही ते सगळे.
डक आहेत, भरपूर डक आहेत तिथं. ते बघा, तुम्हाला दाखवते मी.
अरे
आरूला खेळण्यासाठी इथं भरपूर खेळणी भेटली, वजन काटा, झोका वगैरे भेटला. खूप छान आहे इथं सगळं. आरूने बघा झोका खेळायला सुरुवात केलेली आहे. आरू वरती बघ. आणि माझ्या मागे बरोबर डक आहे. हे बघा, आवाज येतोय तुम्हाला? आणि आम्ही इथं हॉटेलमध्ये थांबलोय. अमराई म्हणून हॉटेल हॉटेल आहे. अं, खूप छान वाटतंय बघा इथं, खूप छान व्ह्यू आहे बघा. खूप छान हॉटेल आहे हे. आणि हे मिस्टर कुठे गेले? हा, या की इथं. तर आमचे हे मिस्टर आहेत. वाव वा, किती खूप छान. बघा ना इथं खूप असं ते हे असतं, त्याला काय म्हणतात हो? ह्याला काय म्हणतात? खॉट, खॉट, खॉट आहे ते बघा, बसण्यासाठी खूप छान आहे.
मग चेक करून आम्ही सांगतो अजून काय मागवायचं.
हे नाक पुसायचंय का?
नाक पुसायचं, हात पुसायचं, तोंड पुसायचं, टिश्यू पेपर आहे तरी.
अरे काय करतेस ग मम्मा?
अरे नीट बस ना बाळा.
माझी सोना काय करते?
अरे नीट बस.
बसलोय, खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
मला छान छान वाटतंय.
छान छान वाटतंय. आम्ही खायला मागवलं आहे. आम्ही ही वेगळ्या पद्धतीची इडली आहे ती मागवली आहे. आरूसाठी आम्ही अ, आप्पे मागवलेले आहेत. तिला आप्पे आवडतात. आरू छान आहे का ग मम्मा? यम्मी आहे.
इथे बघा, नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले तेल वगैरे होते विकायला.
बेटासोबत आता पण चालू झालं हे बघा. मस्तपैकी झोपले आहे मी. छान वाटतंय मला झोपून.
Quack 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 quack.
ताईंना झोक्यावरून उतरायची इच्छाच होत नाहीये.
ना हम सफर तू हम सफर तू हम नवा.
हे बघा, पाणी किती स्वच्छ दिसतंय, खूप छान वाटतंय ते. माझे मिस्टर गाडी चालवतात आहेत आणि आम्ही निसर्गाचे एन्जॉय करतोय. बघा, खूप छान आहे. आम्ही सोलापूरमध्ये पोहोचलो आहे. सोलापूरमध्ये या निसर्गाच्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहे. या हॉटेलचं नाव वळसंग वाडा म्हणून आहे. भरपूर गर्दी होती या हॉटेलमध्ये. खूप छान हॉटेल होतं. बसायची सोय सुद्धा छान केलेली होती. मांडी घालून पण बसू शकत होतो हे आतमध्ये आणि बाहेर आम्ही चेअर वगैरे वर पण बसू शकत होतो. मेन्यूमध्ये भरपूर काही होतं, पण आम्ही इथली स्पेशल पंजाबी थाळी घेतली होती. खूप टेस्टी थाळी होती ती.
आता निघालो आहे अ, अक्कलकोटला. अक्कलकोटचा प्रवास फक्त तेरा मिनिटाचा राहिला आहे इथून. तर अ, तेरा मिनिटाच्या प्रवासानंतर आम्हाला अक्कलकोट अ, दर्शन होईल.